अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक।
जय भीम, जय शिवराय, जय संविधान. शाहू महाराजांनी असंच बाबासाहेबाला शिष्यवृत्ती नाही दिली, कारण शाहू महाराजांनी ओळखलं होतं की बाबासाहेब भीमराव रामजी आंबेडकर हा असा हिरा आहे, याला थोडी जर चमक दिली तर हा पूर्ण देश भीमराव रामजी आंबेडकर हा विद्यार्थी चमकून काढ. म्हणून बाबासाहेबांना शाहू महाराजांनी शिष्यवृत्ती लागू केली, कारण की त्यांनी बाबासाहेबाच्या अंगी असलेले महान गुण ओळखले होते. काय परिस्थिती आहे, दुनिया गोल आहे म्हणून म्हणतात ना, त्याची परिस्थिती आहे ना आज जग जाहीर झालेली आहे. तसं तर पावलापूट सगळ्यांनाच माहीत पडते, पण आज जग जाहीर झालेली आहे. पहिले बहुजन समाजांना, अस्पृश्यांना, दलितांना मंदिरात जायची मनाई. आज संसद भवनमध्ये स्वतःहून देशाचे गृहमंत्री देवाची आराधना करा, देवाचा जप करा म्हणून खुलेआम एक आवाहन करते. त्याच्यासाठी तुम्ही आंबेडकरांचं नाव नका घेऊ. आंबेडकरांचं एवढं नाव घेता, एवढं नाव जर तुम्ही देवाचं जर घेतलं तर तुम्हाला स्वर्ग पा प्राप्त होईल, हे सुद्धा अमित शाहा जी या देशाचे गृहमंत्री आहे त्यांनी हे मान्य केलं. देशाचे गृहमंत्री ज्या संसद भवनमध्ये उभे राहून बोलत आहे त्यांना हे पण चांगल्याच रीतीनं माहीत असेल का ते संसद भवन ज्या आंबेडकराचं नाव नका घेऊ म्हणून म्हणत आहे ना, त्या आंबेडकरांनीच संविधानामध्ये त्या संसद भवनला मान्यता दिलेली आहे. म्हणजे त्या संविधानामुळेच संसद भवन आहे. हे हे सगळं माहीत ज्या अर्थी देशाचे गृहमंत्री म्हटल्यावर ह्या आता गोष्टी त्यांना माहीत राहायलाच हव्या असेलच. आपण काय, आपण तर सामान्य नागरिक आहोत, किड्यामाकोड्यासारखे त्यांच्या दृष्टीनं, गृहमंत्र्याच्या दृष्टीनं. ज्या अर्थी भारतीय घटनेचे शिल्पकार त्यांच्यासाठी काही नाही, तर भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर, बाबासाहेबांच्या दिलेल्या मार्गावर चालणारे, धर्मात चालणाऱ्या लोकांना किडेमाकोडे समजत असेल ना या देशाचे गृहमंत्री, का बाबासाहेबाला तुम्ही विसरा. भारतीय घटनेचे शिल्प, भा भारतीय राज्यघटना संविधान ही प्रत्येक व्यक्तीला आपला अधिकार देणारी आहे. आणि मनुस्मृती काय आहे? तर मनुस्मृती कान, नाक, डोळे बंद करून निमूटपणे ऐक. बाबासाहेबाला विसरणं म्हणजे आपण आपल्या अधिकाराला पूर्ण विसरून जाणं आहे आणि जप करणं आहे आणि घंटा वाजवणं आहे. आंधळ्याला पैसा दे भगवान. आणि अशा प्रकारचं आव्हान केलेलं आहे भारताचे गृहमंत्री अमित शहाजींनी. देशातल्या लोकांना काय हवं? देवदेव हवं का अधिकार हवा आहे? आंबेडकरी जनता, बाबासाहेबांच्या तत्वावर चालणारी जनता, जे संविधानाला मानणारे लोक आहेत, ते तर हेच म्हणेल का आमच्यावर देव कोपलाच चालेल, पण आमच्यावर आमच्या बाबासाहेबांचे विचार आणि त्याच्यानुसार आम्हाला चालायचे आहे, हेच म्हणेल. मग ते कुठल्याही जाती धर्माचा राहो, कारण का बाबासाहेबांनी भगवान बुद्धांनी जाती धर्म बघितलंच नाही, फक्त माणूस म्हणून आणि त्यांना त्यांचा अधिकार याच्यानुसारच शिकवण दिलेली आहे संपूर्ण मानव प्राणीमात्रांना. आणि मनुस्मृती एकच हे करते की त्याच्यात तर काही मानवांना एक जनावरापेक्षाही हीन दर्जाची वागणूक आहे दिलेली होती, ज्यातले की आम आपण आहोत, ज्यातले की बाबासाहेबसुद्धा आहे. आपण कल्पना नाही करू शकत एवढा भेदभाव त्यांनी सहन केला. ते महामानव या देशाच्या सर्वोच्च शिखरावर आहे आणि हेच नाही बघणं होत आहे. म्हणून आंबेडकर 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 करण्याऐवजी एवढ्या वेळात जर आंबेडकर आंबेडकर करत राहाल आणि एवढ्या वेळात जर देवाचं नाव घेतलं तर तुम्हाला सात जन्माचा स्वर्ग प्राप्त होईल, हे भारताचे गृहमंत्री अमित शहाजी म्हणत आहे. काय हवं आहे आपल्याला? मी आपल्यावर सोपवते. आपल्याला आंबेडकर हवं आहे का देव हवं आहे? आम्हाला तर आमचे बाबासाहेब भारतीय घटनेचे शिल्पकार, विश्वरत्न, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच हवे. जय भीम, जय संविधान, जय भारत. साहेबांचा विजय असो, संविधानाचा विजय असो, भारत देशाचा विजय असो.
अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक।